नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळी? मजेत ना? मजेतच राहायला हवं. तर मी वनिता स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ ना सुट्टीच्या दिवशीचा आहे, म्हणजे शनिवारचा आहे, जो मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर ना सकाळी सकाळी मी मशीनला कपडे टाकले होते, कारण भरपूर कपडे होते. तर ना मशीनला एरर आला आणि पाणीच बाहेर जात नव्हतं मशीनमधलं, त्यामुळे मला सगळे कपडे मशीनमधले काढून घ्यायला लागले. आणि ही आम्ही सेकंड हँड मशीन घेतलेली होती, त्यामुळे ना ती सर्व्हिसिंग पण करायची होती. तर ना आज आम्ही घरीच होतो, मस्त असं दुपारचं जेवण केलं. त्यानंतर ना आज आम्ही ना गॅलरीमधले ना झाडं आहेत ना, त्यांना माती घालणार होतो, कारण की त्यांची माती ना खूप खाली गेली आहे.
आधी वरती
आणि हे जेव्हा ना कंपोस्ट आणायला गेले ना नर्सरीमध्ये, त्यांनी तिथं ना ती स्टिक पाहिली होती. तर त्या स्टिकला मॉस स्टिक असं म्हणतात, हे मला कालच कळालं. तर व्हिडिओमध्ये एका ताईंनी सांगितलं की त्याला मॉस स्टिक असं म्हणतात. तर ती स्टिक ना आज आम्ही घरीच बनवली होती. तर यांनी तिथं पाहिली होती, विचारलं तर 120 रुपये किंमत सांगितली. आणि काही नव्हतं त्याला जास्त, फक्त काठी होती आणि त्याला ना वरून हे होतं. तर मग हे म्हटले आपण घरी पण अशी बनवू शकतो स्टिक, तर मग आपण बनवूया. तर काही नाही, आम्ही एक काठी घेतली आणि त्यानंतर ना त्या काठीला पोतं असतं ना, तर ते पोतं कापलं आणि त्या काठीला गोल गोल गुंडाळून घेतलं. त्यानंतर त्याला दोऱ्याने सगळीकडं पॅक बांधलं. त्यानंतर आपलं ना बोरं येतात पहा त्या जाळीमध्ये, ती जाळी असते ना, ती जाळी वरून घालायची किंवा कोणतीही जाळी असेल ना बारीक, ती वरून घालायची आणि झाली आपली अशी मॉस्टिक घरीच तयार. तर ना आमचा जो आहे ना मनी प्लांट, तो ना खूप खराब झाला आहे. खराब म्हणजे ना वरती वरती चालला आहे वाढत, आणि त्यामुळेच ना आम्हाला त्याचं ना काहीतरी व्यवस्थित करायचं होतं, म्हणून मग यांनी ती स्टिक बनवली. तर इथे जे आहे ना ते मग मनी प्लांट काढत आहे, कारण की तो ना भरपूर वरती गेला होता. वरती दोरी बांधली होती तर तो दोरीने वरती गेला होता. तर ना मी इथं ना जे गॅलरीमध्ये ना हे सोडतीये, तर हे ना मी कबुतरांसाठी मागवलेलं होतं, पण कबूतर कशालाच ऐकत नाही आहे. त्यांच्यासाठी खूप सारे उपाय करून झाले. आता तुमच्याकडे जर काही उपाय असेल ना तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, कारण माझ्या इथं गॅलरीत झाडं आहेत ना, त्यामुळं त्या गारव्यासाठी ना ते सारखे येत असतात. तर मी हे ऑनलाईन मागवलं होतं. थोड्या दिवस ते नव्हते बसत, पण ना ते वरून येतात, ते म्हणजे तिथं बसत नाहीत, पण त्याच्या वरून येतं ते आतमध्ये गॅलरीत. एवढे कबूतर हुशार आहे. मी त्यांच्यासाठी ते मागवलं होतं, पण मी कधी कधी काय करते, गावाला जाताना झाडांमध्ये ठेवते, म्हणजे झाडांमध्ये ना त्यांना बसता येत नाही, त्यांना ते असं खालून टोचतं त्यामुळं. तर ते पण मी आता सोडून घेतलं, कारण धुवायचं होतं, खूपच खराब झालं होतं आणि ना खूप धूळ येते गॅलरीमध्ये, मग ते खराब झालं होतं, मग सगळं सोडून घेतलं. आणि तुम्ही पाहिलं असेल मी ना सगळे इथं उपाय केलेले आहेत कबुतरांसाठी. इथं कॅसेट टांगले होते, त्यानंतर काळ्या पिशव्या टांगल्या होत्या. जेवढं काही मला माहीत झालं ना यूट्यूबवरून किंवा मला कुणी सांगितलेलं की हे कर ते कर, मी सगळं केलं. पण हे आमचे कबूतर म्हणजे असे पाहुणे झालेत ना, न आवडणारे पाहुणे आहेत माझ्यासाठी ते, की सारखे रोज येत राहतात आणि नुसते येत नाहीत, बसत नाहीत, तर घाण पण करून जातात. त्यामुळे ना मग ते धुवायला खूप हे होतं. आणि ना त्यांच्या शरीरातून जे उडतं ना ते ना आपल्यासाठी चांगलं नसतं, त्याने ना त्वचेचे रोग पण होतात, ते कपड्यांवरती पण ते उडतं.
तर इथे ना आमची एक कुंडी जी होती ना ती खूप दिवसांची झाली होती, त्यामुळे ती सगळी तुटलेली होती आणि दोन कुंड्यांमध्ये मनी प्लांट होता. तर ना इथं Varad पाहत होता पप्पा काय काय करत आहेत. आणि त्यानंतर ना यांनी हे दोन कंपोस्टचे पुडे आणले होते, जे आज ना मी सगळ्या झाडांना टाकलं. तर यामधला ना एकच पुडा लागला होता, आता एक तसाच ठेवला, तो नंतर कधीतरी टाकेल. आता आम्ही जे केलं आहे ते आता माहीत नाही बरोबर होईल की चुकीचं, पण ना त्याला ना खूप असं गोल गोल मुळ्या झाल्या होत्या आतमध्ये. ते तसंच लावायला लागत होतं, पण आम्हाला माती चेंज करायची होती, कारण खूप दिवसांची माती झालेली होती. आणि माती जर खूप दिवसांची झाली की त्यातले जे पोषक तत्व असतात ते कमी होतात ना, म्हणून मग म्हटलं आपण मातीच बदलूया. आणि कुंडी पण तुटलेली होती, म्हणून म्हटलं कुंडी पण बदलूया, एका मोठ्या कुंडीमध्ये लावूया. पण ना हे जे मुळं आहेत ना ते पूर्ण अशी गोल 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 गुंडाळलेली होती मातीला. तर एवढं झालं होतं. आता आम्ही विचार करत होतो, एकमेकांना विचारत होतो की तसंच लावायचं की कसं लावायचं, की डायरेक्ट दुसरी माती बदलायची की असंच ठेवूया. पण मग नंतर आम्ही म्हटलं की नाही, माती चेंज करून पाहूया, जे होईल ते होईल, जर फुटला तर फुटला परत. तर मग ना आम्ही मनी प्लांट काढून घेतला बाजूला.
तर Varadची तर आज
मज्जाच होते, कारण Varadला माती खेळायला खूप आवडते. आणि आज नेहमी आम्ही ना हे काम करायला घेतलं होतं आणि आज आम्ही कुठं गेले नाही, त्याच्यामुळं ना मस्त असंच हे झाडांचीच ही मशागत करायला घेतली होती. आणि Varadला तर आज मज्जाच येणार होती, कारण त्याला मातीसोबत खेळायला खूप आवडतं. आणि पुढे तुम्ही पाहसाल की तो खूप म्हणजे खूप मातीसोबत खेळत होता आणि आम्ही पण मग त्याला खेळून दिलं माती सोबत. तर इथं ना हे असं झालेले आहेत मुळं, पण आता माती चेंज करायची, त्यामुळे ना मी हे सगळं त्यांना गोळा करायला लावलं.
तर इथे आम्ही ना नवीन कुंडीमध्ये माती भरायला घेतली. त्या मातीमध्ये ना कंपोस्ट पण मिक्स केलं. आणि ही माती जी आहे ना गोणीतली, ती ना विकत आणली होती. 100 रुपयाची माती आणली होती. तर सिटीमध्ये राहायचं म्हटलं ना, इथं मातीसुद्धा विकत घ्यायला लागते. आणि गावाकडं आपली कितीतरी शेती असते, पण अशा वेळी मातीचं महत्त्व कळतं की बाबा माती आपल्याला विकत घ्यायला लागते. आपण लहानपणापासून ना मातीत वाढलेलो असतो आणि आज आपण ना मातीला पैसे दिलेले असतात माती घेण्यासाठी. पण ठीक आहे, शहरामध्ये माती इथून कुठून आणणार ना, तर विकतच घ्यायला लागते. आणि नर्सरीवाले पण विकतच माती आणतात त्यामुळं. पण माती पैसे देऊन पण अशी मनासारखी भेटली नव्हती. त्यामध्ये ना खूप कचरा आणि खूप खडे होते. मग ते सगळं आम्हाला चाळून घ्यायचं होतं. मग माझ्याकडे चाळा होता, त्या चाळ्याने चाळून घेतली आणि मग मी टाकत होते माती. खूप त्यातून धूळ उडत होती, तर त्यात खडे पण खूप मोठे मोठे होते. मग ना आम्ही इथं माती मिक्स करून घेतली आणि मिक्स मातीमध्ये ना लावायची होती. बऱ्याचशा झाडांची माती ना अशी मुळं उघडी झाली होती, अशी खाली गेली होती पाणी टाकून टाकून. त्यामुळं ती उन्हाने जास्त सुकायची. म्हणजे रोज सकाळी पाणी टाकलं तरी ती दुपारपर्यंत सुकून जायची झाडं. म्हणून म्हटलं त्याला ना आपण एकदम जास्त माती भरू, म्हणजे कसं उन्हाळ्यामध्ये ना ते जरा चांगलं हे होतील. आणि माती खाली बसून बसून ना एकदम चिकट होते आणि एकदम असं गच्च कुंडी होते, जड पण होते कुंडी आणि एकदम माती ना गच्च होते. त्यानंतर काढायला ना खूप हे जातं. आता इथं Varad ना खेळत बसलाय, तर त्याला इथं सेपरेट टपामध्ये माती दिली आणि त्याचं तो काय बनवत होता माहीत नाही. आम्ही आमचं दोघं काम करत होतो झाडं लावण्याचं आणि इथं आमच्या गप्पा पण चालल्या होत्या आणि इथं फॅमिली टाईम पण आमचा चांगला स्पेंड होत होता. झाडांचं पण छान अशी मशागत होत होती. झाडांचं पण आम्ही इथं छान असं हे करत होतो आणि Varadचं पण छान मातीसोबत खेळणं चालू होतं. तर असंच गप्पा मारत मारत आम्ही ना इथं झाडांची सगळ्या व्यवस्थित अशी माती बदलून घेतली, सगळी झाडं अशी व्यवस्थित लावून घेतली. Varad ह्या मातीसोबत खेळत होता आणि नुसतं खेळतच नव्हता, तर त्यांनी घरात जाऊन त्याचं छोटंसं जे लाटणं आहे ना चपाती लाटायचं खेळण्यामधलं, ते घेऊन आला होता आणि त्यांनी इथं मातीना प्लेन करत होता आणि सांगत होता की मी इथं ना रोटर फिरवतोय. तर त्या मातीवरती ना तो ना खेळत होता, त्यातली माती यांनी काही घेतली. त्यानंतर इथं त्यांनी ना Varadने असं हे बनवलं आणि सांगत होता की हे ना आपली केटी आहे आपल्या घरामागची. आणि त्याचं चाललं होतं काहीतरी बनवायचं आणि त्याचे ना ते छोटे छोटे हात ना मातीमध्ये सारखे खेळत होते आणि त्याचं सारखं मातीसोबत काहीतरी चाललं होतं आणि तो खूप वेळ इथं एंगेज राहिला, म्हणजे ना खूप वेळ तो त्याचं त्याचंच खेळत होता आणि आम्ही आमचंच काम करत होतो. तर आम्ही आता हे मॉस्टिक आहे ना, तर ती लावली सगळ्यात पहिल्यांदा कुंडीत. तर मलाच काल परवा कळलं की याला मॉस्टिक म्हणतात. मला आधी माहीत नव्हतं याला काय म्हणतात. एका ताईंनी सांगितलं मला याला मॉस्टिक म्हणतात. तर ही ना बाहेर 100 रुपयाला होती, 100-120 रुपयाला. तर हे म्हटले आपण घरीच बनवूया, कारण आमच्याकडनं पोतं पण होतं.
एक घरामध्ये. तर मग म्हटलं चला, काठी पण होती, तर म्हटलं काठी आहे, पोतं आहे, मग ना घरीच जुगाड तयार करू. तर मग हे घरीच तयार केलेलं आहे. एक काठी घेतली, त्याला ना पोतं असं कापलं आणि गोल गोल गुंडाळून त्याच्यावरतून ना जाळी टाकली. तर मी याआधी पण सांगितले मागच्या एका व्हिडिओमध्ये की ही मॉस्टिक कशी बनवलेली होती, पण मला याला मॉस्टिक म्हणतात हे माहीत नव्हतं, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये सांगते की ही मॉस्टिक आहे. याला ना मनी प्लांट छान ग्रो होतो, म्हणजे याची जी मुळं आहेत ना ती पोत्यामध्ये शिरतात आणि आपण वरून पोत्यावरती जरी पाणी ओतलं ना तरी ते सगळ्या मुळांना भेटतं आणि छान ग्रो होतो. पण आता आम्ही याची कुंडी बदललेली आहे, त्याच्यामुळे आता माहीत नाही हा किती फुटल किंवा काय किती ग्रो होईल. पण आता आम्ही हे नवीन ट्राय केलेलं आहे, पाहूया हा किती सक्सेस होतं आहे. तर असं छान दिसत होतं त्या मॉस्टिकला मनी प्लांट आणि खूप मोठा मनी प्लांट झालेला होता आमचा, जो की ना असा बाहेर चालला होता, भिंतीला पण ना पकडलं होतं आणि ती मुळं जी आहे ना ती भिंतीला चिकटलेली होती, मग ती काढून घेतली. तर मग ना हा जो वेल होता ना तो असंच आम्ही गुंडाळून गुंडाळून घेतला. म्हटलं की गुंडाळून परत वरती बांधूया, मग आणखी तो वरती जाईन आणि छान असं त्याचं मस्त राऊंड करूया, म्हणजे छान वाटेल. मनी प्लांट खूप भारी वाटतं त्याचं जेव्हा असा राऊंड करतो तेव्हा. आणि इकडं वरचं काय काय चाललं आहे ना ते पाहाच की माती भरतोय आणि आता तो ना याच्यामध्ये ना आर्टिफिशियल जे झाडं असतात ना ते लावणार आहे. त्याने एक दोन कुंड्यांमध्ये लावलेली आहेत तशी झाडं. तर माझ्याकडं ना ही कोरफडीचं झाड आहे जे की खूप छान ग्रो झालेलं आहे. मला याची कुंडी बदलायची आहे, पण वरचे पप्पा काही बदलूनच देत नाही. आणि याच्यात ना 4-5 झाडं तयार झालेली आहे, पण कुंडी छोटी आहे त्यामुळे त्याची पानं जी आहेत ना ती जाड जाड होत नाही आहे, त्यामुळे मग ती जाड न झाल्यामुळे ना ते वापरायला पण घेता येत नाही आहे. पण हे म्हणतात ते राहू दे त्यातच, मग आता पाहूया नंतर मी कधीतरी बदलणारच आहे. तर इथं आम्ही ना हे मनी प्लांट होतं ना ते ठेवून घेतलं. आणि हे जे आहे ना झेंडूचं, हे आज यांनी विकतच आणलेलं होतं, त्यांना तिथं भेटलं होतं. आणि इकडं ना Varad ना पुरेपूर खेळत आहे, कपड्याचा काही विचार करत नाही, काय नाही काय नाही. तर आता त्याची मला कपडेच बदलायला लागणार आहे नंतर. आणि आम्ही सगळे पण कपडेच बदलणार आहोत इथलं काम झालं की, कारण गॅलरीत खूप सारा पसारा झालेला आहे. आणि हे जे झाडं आहे ना ते ना ॲपलचं आहे, ॲपलची बी एका कुंडीमध्ये टाकली होती, ते उगलेलं आहे. तर आता पाहूया यांचं हे ॲपलचं झाड किती सक्सेस होतं आहे, कारण यांनीच ती बी टाकली होती आणि आम्ही नेटवरती पाहिलं तर ॲपलचं झाड असंच होतं, म्हणून म्हटलं की हे ॲपलचंच असेल मग ठेवूया. आता इथं वरदनी पण भरपूर झाडं लावली बरं का, आर्टिफिशियल खोटे खोटे. तर हे जे आहे ना हे आबोलीचे बी आहेत जे मी गावावरून आणले होते. माझ्या माहेरी ना वहिनींच्या तिथं ना खूप अबोली आहे, तर त्यांच्या तिथूनच मी अबोलीचे आणली होती. मला खूप आवडतात अबोलीचे गजरे पण खूप छान दिसतात. तर आता यांचे हात भरलेलेच होते आणि हे मातीत कालवत होते, तर म्हटलं चला तुमच्या हस्तेच आजचं हे झाड लावूया, पाहूया किती छान याला ना रोपं येतात ते. म्हणून मी ना ते अबोलीचे बी त्यांच्याकडेच दिले, त्यांना म्हटलं तुम्हीच टाका. आणि तुटलेली कुंडी ना टाकून देण्यापेक्षा ना म्हटलं यामध्ये ना आपण बी टाकू आणि मग त्याची झाडं तयार झाली, रोपं तयार झाली की नंतर मग वाटलंच तर आणखी खराब कुंडी होईल मग टाकून देऊ.
तोपर्यंत राहू द्या म्हटलं ही कुंडी. त्यानंतर आम्ही ना माती चाळून घेतली. खूप खराब माती होती. तर मग सगळं माती चाळल्याच्या नंतर 2 तास गेले आम्हाला ही सगळी गॅलरी ना आवरायला, म्हणजे झाडांची माती बदलायला, सगळ्या झाडांना माती घालायला. त्यानंतर मग मी यांना म्हटलं की तुम्ही बसा आणि मी गॅलरी साफ करते आता. माझी मस्त अशी गॅलरी साफ करून झाली होती आणि त्यानंतर ना मग मशीनवाले आले होते. तर आमची वॉशिंग मशीन खराब झाली होती, म्हणजे त्यातलं पाणीच बाहेर जात नव्हतं. कपडे टाकले आणि त्यातलं पाणीच बाहेर गेलं नव्हतं. मग हे बोलवले होते, तर मग त्यांनी ना सगळ्यात पहिल्यांदा चेक केली मशीन. त्यानंतर तिथं अशी किचनमध्ये घेतली. त्यानंतर त्यांनी सगळी मशीन ना ओपन केली आणि त्यांना वाटलं होतं की प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, पण त्यांनी बरंचसं सामान आणलं नव्हतं. मग ते म्हटले आम्ही परत येतो. परत मशीन जागेवर ठेवली. त्यानंतर एवढा सगळा राडा झाला होता. मग परत हा मला साफ करत बसायला लागला. तर हे सगळं साफ करून मी जरा वेळ आराम करत होते. तर ना ह्या दोघांचं ना चाललं होतं गाडी खेळायचं आणि ह्या गाडीचा आवाजाने मला ना झोपच येत नव्हती. मी तशीच फक्त पडून राहिले. नंतर ना उठले, कारण की ह्या दोघांचं ना खूप 1 तास झालं गाडी खेळणं चालू होतं. Varad पळत होता आणि त्याच्या पप्पा ना त्याच्या पाठीमागे ती गाडी लावत होते. आता लहान मुलांसोबत असं खेळायलाच लागतं आणि Varadच्या पप्पा ना ही गाडी खेळतात Varadसोबत ना, Varadच्या पाठीमागे लावतात. Varadला खूप मज्जा येते, Varad पळतो आणि गाडी मग त्याच्या पाठीमागं पळते. तर आता चहाचा टाईम झाला होता. मस्त असा ना दोघांसाठी चहा केला आणि आज मस्त असा घरातच सुट्टीचा दिवस गेला. तर असा होता आजचा आमचा दिवस. आणि तर हा व्हिडिओ सुट्टीच्या दिवशीचा होता, जो की मला अपलोड करायला खूप वेळ झाला आहे, कारण की Varadला सुट्ट्या चालू आहे, त्यामुळे मला ना जमत नाही आहे जास्त एडिटिंग वगैरे करायला, कारण दिवसभर Varad जागाच असतो आणि संध्याकाळी त्याची TV चालू असते, परत सारखे टँकर येतात जातात, त्यामुळे तो पण आवाज असतो. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय. आता मी मस्त असा चहा घेतो.
You try and continue the culture, continue the values and the core that.